वन टू थ्री.
हा हे बोलू का? नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. ग्रामपंचायत पाचर्डे आणि विद्यामंदिर पाचर्डे यांच्या संयुक्त विद्यमानं एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहाने संपन्न करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचं एक वेगळं औचित्य आहे. देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं अशा सगळ्या होत हौतात्म्यांना प्रथमतः त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन शाळेतील सर्व विद्यार्थी आज ध्वजवंदनानंतर दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीमध्ये स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली अशा राष्ट्रीय नेत्यांची या वेशभूषेत हे विद्यामंदिर पाचर्डे या शाळेचे विद्यार्थी आपणास दिसत आहेत. पण त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर माऊली यांची सातशे पन्नासावी जयंती याच्या निमित्तानं आज ही दिंडीचे आयोजन करत असताना साक्षात विठ्ठल रुक्मिणी शाळेतील विद्यार्थ्यांच्या रूपात आपणासमोर दिसत आहेत. संत तुकाराम असतील, लोकमान्य टिळक असतील, नेताजी सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई, भारत माता, त्याचबरोबर वेगवेगळ्या पोशाखामध्ये असणाऱ्या ह्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आपल्या देशाविषयी, स्वातंत्र्याविषयी, या राष्ट्रनेत्यांच्या विषयी आणि ज्यांनी ज्यांनी या समाजासाठी तन मन धन अर्पण करून कार्य केलं त्यांच्या चरणी आणि त्यांच्या शिकवण त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज वारकरी संप्रदायातील अनेक लोक या पाचर्डे गावातून या दिंडीसाठी जमलेले आहेत. आम्ही साक्षात सध्या आहोत इथं विठ्ठल रुक्मिणीचं जे मंदिर आहे या मंदिरामध्ये आम्ही सगळेजण उपस्थित आहोत. हा कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागं एकच आमचा मनोदय आहे, तो म्हणजे देशसेवा, देशप्रेम आणि आत्मीयतेची भावना हे जोपासत जोपासत अध्यात्माला जवळ करत वारकरी संप्रदायाच्या ह्या सगळ्या भावना आपण घेत असताना देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीत हे स्वातंत्र्य चिरकाल अबाधित टिकावे ही भावना मनात ठेवून या विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनातच त्यांना देशप्रेमाची ओढ लागावी, राष्ट्रनेत्यांच्याबद्दल आपुलकी निर्माण व्हावी आणि त्याचबरोबर समाजातील विविधता जी आहे वि विविधतेतून एकता निर्माण करणारा आपला भारत देश, या भारत देशाची विविधता अशीच चिरकाल अबाधित टिकावी हा मनोदय एकत्र ठेवून आम्ही उपस्थित आहोत. गावातील प्रतिष्ठित मंडळी असतील, शाळा व्यवस्थापन समिती असेल, ग्रामपंचायत पाचर्डे ही असतील किंवा इतर सगळी मंडळी जी आहेत हे आजच्या या दिंडीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. या छोटेखानी कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचंच पुनश्च एकदा स्वागत करून आम्ही दिंडीला प्रयाण करत आहोत. धन्यवाद.
तसंच.